शंकराचं भजन म्हणते. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, मला बाई सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. मला बाई सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. या भोळ्या शंकराने जटा सोडल्या नायाला, या भोळ्या शंकराने जटा सोडल्या नायाला, जटा सोडल्या नायाला, गंगा लागली वाह्याला. जटा सोडल्या नायाला, गंगा लागली वाह्याला. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. या भोळ्या शंकरानं जटा सोडल्या मोकळ्या, जटा सोडल्या मोकळ्या, गंगा मारीती उकळ्या. जटा सोडल्या मोकळ्या, गंगा मारीती उकळ्या. या बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. या भोळ्या शंकराने जटा पटल्या थडी, या भोळ्या शंकराने जटा पटल्या थडी, जटा पटल्या थडी, गंगा वाहती थोडी थोडी. जटा पटल्या थोडी थडी, गंगा वाहती थोडी थोडी. या बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. भोळा शंकर बसला गुह्यात जाऊन, भोळा शंकर बसले गुह्यात जाऊन. अबंड पार्वती आली विलीन होऊन, अबंड पार्वती आली विलीन होऊन.
या बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. या भोळ्या शंकराला आवड बेलाच्या पानाची, या भोळ्या शंकराला आवड बेलाच्या पानाची, आवड बेलाच्या पानाची, पिंडीवर चादर मोत्याची, आवड बेलाच्या पानाची, पिंडीवर चादर मोत्याची. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. महादेवाचं भजन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.